आपल्या अवसरी खुर्द येथील शासकीय अभियांत्रिकी व संशोधन महाविद्यालयाच्या जडणघडणीत नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. नामदार साहेबांच्या दूरदृष्टीतून हे महाविद्यालय साकारल्याने आपल्या आंबेगाव, जुन्नर, शिरूर, खेड तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पुणे, मुंबईसारखे दर्जेदार शिक्षण इथेच मिळू लागले. यावर नामदार साहेब जातीने लक्ष ठेवून असतात. म्हणूनच त्यांच्या प्रामाणिक प्रयत्नातून आता महाविद्यालयात सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेस मंजुरी मिळाली असून या कामी तब्बल 5 कोटी 40 लाख रुपयांचा भरघोस निधीची तरतूद करण्यात आली आहे. सेंटर ऑफ एक्सलन्सच्या माध्यमातून आपल्या कॉलेजमध्ये 3 प्रयोगशाळा उभारण्यात येणार आहेत. यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती, विकास व तंत्रज्ञान, विकास व तंत्रज्ञान संशोधनाचा अभ्यास आपल्या विद्यार्थ्यांना करण्याची संधी मिळणार आहे. त्यासह आपल्या विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेत तंत्रज्ञानाच्या साहाय्याने उत्पादकतेतील नवनवीन उपायांवर संशोधन करण्याची नामी संधी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर इंजिनिअरिंग सिम्युलेशन प्रयोगशाळेत अभियांत्रिकी क्षेत्रातील विविध समस्यांचे संगणकीय सिम्युलेशन करून त्याचे विश्लेषण व निराकरण करण्याचे शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. सध्या जगाच्या पाठीवर या अभ्यासक्रमांना सर्वाधिक स्कोप आहे आणि हे शिक्षण घेण्याची संधी नामदार साहेबांमुळे आपल्या विद्यार्थ्यांना इथेच उपलब्ध होणार आहे. गेल्या 35 वर्षात नामदार साहेबांनी आपला प्रत्येक क्षण आंबेगाव आणि शिरूरच्या सर्वांगीण विकासासाठी खर्च केला आहे. त्यांनी या मतदारसंघातील प्रत्येक घटकाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले आहे. आता जबाबदारी आपली आहे. ज्याने आपल्याला संघर्षाच्या काळात खंबीर साथ दिली त्या लोकनेत्याचे हात आता बळकट करायचे आहेत. एक कुटुंब प्रमुख जसे आपल्या कुटुंबाला सांभाळतो तसे नामदार साहेबांनी मतदारसंघातील नागरिकांचा सांभाळ केला आहे. ज्या नेतृत्वाने तन मन धनाने इथल्या प्रत्येक माणसाला आधार दिला अशा खंबीर नेतृत्वाला आता आपल्याला जपायचं आहे आणि कायमच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे.